मध्य प्रदेशातील महू या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव तर तुम्हाला माहिती असेल, तरी मी तुम्हाला त्यांचे पूर्ण नाव सांगते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांच्या आईचे नाव भीमाई होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव रमाई होते. रमाईने बाबासाहेबांना खूप साथ दिली. दीनदलितांच्या उद्धार केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. दीनदलितांच्या उद्धार केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ सांगते. बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांच्या जीवनाचे, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनात आणिला, बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळाचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे आणि र रचयिते भारतीय संविधानाचे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. अहो कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दाखवली. जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दाखवली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमानं तर पाण्यालाच आग लावली, पाण्यालाच आग लावली. पोरांनी मोठे व्हावे यासाठी थोरांनी अल्पकाल पोर व्हावे लागते. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, तुम्ही पालक म्हणून विद्यार्थ्याच्या वयात कधी येतच नाही. तुम्ही तुमच्या मुलाशी मूल म्हणून मैत्रित्वाचं नातं कधी जोडतच नाही. म्हणून जी तफावत राहते ती फार वेगळी. आणि या तफावतीचा फटका हल्लीच्या पिढीला सर्वात जास्त बसतो. त्या जर सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर तो विचार निश्चितपणे तुमच्या उद्याच्या पिढीला घडवणारा ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती नव्हती. तालुक्याच्या ठिकाणी दहावीची परीक्षा होती. रामजी बाबांनी विचार केला, परिस्थिती नाही, दहावीची परीक्षा आहे तालुक्याच्या ठिकाणी, तर त्यांनी सर्व कुटुंबांना तिकडे जाण्यापेक्षा मुलाला सोबत घेतात आणि तालुक्याच्या ठिकाणी जातात आणि तिथे राहायला लागतात. तिथे भाड्याने एक खोली घेतात आणि राहायला. रामजी बाबा स्वतः स्वयंपाक करून भीमरावला घालायचे. भीमराव सकाळी अकरा वाजता पेपर द्यायला जायचे आणि दोन वाजता परत यायचे. परत येऊन त्यांनी दोन वाजता परत आल्यावर घरी जेवायला बसायचे. जेवायला बसल्यावर भीमराव जेवायला बसल्यावर त्यांनी वडिलांना विचारतात, बाबा तुम्ही कधी जेवणार? मग वडील म्हणतात, तुमचं होऊ द्या मग मी जेवेन. परत दुसऱ्या दिवशी भीमराव जेवायला परीक्षेला जातात, तरी पेपरला जाऊन परत घरी येतात. घरी येऊन परत त्यांनी जेवायला बसतात. जेवायला बसल्यावर त्यांनी परत वडिलांना विचारतात, बाबा तुम्ही कधी जेवणार? वडील म्हणतात, भीमराव तुमचं होऊ द्या मग मी जेवेन. तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी असंच चालू असते, पण वडिलांचं उत्तर ठरलेलं, तुमचं होऊ द्या मग मी जेवेन. परत भीमराव पाचव्या दिवशी पेपर द्यायला जातात, पेपर देऊन येतात, मग जेवायला बसतात. जेवायला बसल्यावर अचानक त्यांच्या लक्षात येतं की मी वडिलांना रोज विचारतो त्यांचं जेवण, पण ते म्हणतात तुमचं होऊ द्या मग मी जेवेन, पण माझं जेवण झाल्यावर या टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही, तर माझे बाबा माझ्यानंतर खातात काय? मग ते वडिलांना विचारतात, बाबा मी तुम्हाला रोज विचारतो तुमचं जेवण, पण तुम्ही म्हणता तुमचं होऊ द्या मग मी जेवण, पण बाबा माझं जेवण झाल्यावर या टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही, तर तुम्ही माझ्यानंतर खाता काय? तुम्हाला भूक नाही का लागत?
मग रामजी बाबा असंच म्हणतात, भीमराव माझी भूक माझी भूक या भाकरीने नाही भागणार भीमराव. भीमराव तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की तुमचा ते मोठेपण बघूनच माझं पोट भरेल भीमराव, तुम्ही मोठे व्हा. माझी भूक माझी भूक या अन्नाने नाही भागणार भीमराव, तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाने. परिस्थिती नाही, घरात नीट उजेड नाही म्हणून आम्ही अभ्यासाला बसत नाही. अहो ज्याच्या घरामध्ये वीजच नव्हती, रस्त्याच्या खांबाच्या दिव्याच्या उजेडाखाली बसून जे अभ्यास घ्यायचे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज जरी तुम्ही त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये गेलं तर त्या कोलंबिया तर त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लेकराला खाली बोलू.
जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेत होते त्यांच्यासोबत तेव्हा एक धनिक पुत्र राहायचे. एका दिवशी ते धनिक पुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारले की अहो डॉक्टर बाबासाहेब थोडं जेवण करत जावा, पोटाला थोडी झोप घेत जावा. मग बाबासाहेब म्हणतात की माझ्याकडे जेवायला वेळ, झोपाय झोप घ्यायला माझ्याकडे टाइम नाही आणि जेवण करायला माझ्याकडे पैसे नाही. तर तो धनिक पुत्र म्हणतो, मग झोप नाही तर तुमच्या अंगामध्ये बळ कसं येणार, जेवण नाही तर तुमच्या अंगामध्ये सामर्थ्य, बळ, धैर्य कसं येणार, कुठून येणार? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जेव्हा मला असं वाटेल, मला खचल्यासारखं वाटेल, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर राजर्षी शाहू महाराज उभे राहतात, तेव्हा माझे दीनदलित हजारो बांधव माझ्यासमोर उभे राहतात आणि तेव्हा मला असं वाटतं की त्यांच्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्यासाठी मला घडलं पाहिजे, त्यांच्यासाठी मला शिकलं पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या धनिक पुत्राला सांगतात. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला, गैरों को जो मिला मिला मुकद्दर से मिला, मुझे तो मुकद्दर भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से मिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती लिहायला, बोलायला, वाचायला, विचार करायला तमाम विद्वान आले, पण त्यांची बरोबरी कोणी करू शकणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कोलंबिया विद्यापीठावरती होते, मग कोलंबिया विद्यापीठाला कोलंबिया विद्यापीठा विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण, दोनशे चार दोन हजार चार मध्ये कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने त्या विद्यापीठानं त्या शतकामधून जे जे विद्यार्थी शिकून गेले त्यांची एक यादी काढली आणि त्या यादी त्या ती यादी खूप लांबलचक झाली. त्या यादीमध्ये शास्त्रज्ञ, विचारवंत, असे काही देशाचे राष्ट्राध्यक्ष असे होते. ती यादी खूप लांबलचक झाली म्हणून ती यादी छाटत त्यांनी दहा लोकांची यादी केली आणि त्या दहा लोकांच्या यादीमध्ये परत विचारवंत, शास्त्रज्ञ होते. मग त्यांनी त्या दहा लोकांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाला जे नाव होतं ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं आणि म्हणून त्यांनी म्हणून त्यांनी त्या त्यांच्या त्या विद्यापीठाच्या प्राण प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पस्तीस फूट उंच पुतळा उभा केला आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलं the symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar असं त्या पुतळ्याखाली लिहिलं.
आकाशामधील खरं तर आकाशामधील तारा चमकावे असे महापुरुष येतात आणि निघून जातात, असं कधी होत नाही. त्यांच्या येण्याला आणि त्यांच्या जाण्याला काहीतरी कारण परंपरा असते. असेच डॉक्टर बाबा ते होते म्हणूनच माणसाला माणूसपणा आला, ते होते म्हणूनच गावकुसाच्या बाहेरच्या वस्त्या गावामध्ये आल्या, ते होते म्हणूनच भारताचं संविधान लिहिलं गेलं, ते होते म्हणूनच तुमच्यासारखे माझ्यासारखे माणसं बोलायला, विचार करायला, लिहायला लागले. त्यांच्यामुळे एवढं म्हणते, भीमराय ने हमें बलवान बना डाला, हटा ना सके कोई ऐसा चट्टान बना डाला. भीमराय ने हमें बलवान बना डाला, मिटा ना सके कोई ऐसा चट्टान बना डाला.